ओके.
काय नाव तुमचं ताई?
आशा मारुती कराळे.
बरोबर. या भागामध्ये आमदार बदलणार आहे असं काही चर्चा आहे वगैरे, खरंच बदलतील आमदार?
नाही नाही, शक्यता नाहीये ती, अजिबात शक्यता नाही, कारण त्यांनी काम पूर्वी केलेली आहेत, त्याच्या जोरावर ते येणारच आहेत. कोणी आलं तरी काही हरकत नाही, पण साहेबच येणार आमच्याकडे.
पण दुसऱ्या कोणाला तरी चान्स पाहिजे ना, नेहमी साहेब साहेब कशाला पाहिजे मग?
साहेबांनी कामं केलीत ना हो तेवढी, त्यामुळं.
काय कामं केलेत?
आमचे वस्तीवाड्याचे रस्ते बनवलेत, पंचायतीचे आमचं ऑफिस वगैरे, किंवा पाण्याची चांगली सुविधा चालू आहे. कामं बऱ्यापैकी दोन काम आमच्या इथे चालू आहेत, गार्डनचं, पाण्याचं वगैरे चालूच आहे.
पण दुसरं कोण निवडून आलं ते पण हे कामं करतीलच ना हो.
शक्यता कमी वाटते हो.
कशामुळे असं वाटतं तुम्हाला?
विश्वास आहे आमचा साहेबांवर, आमचा पहिल्यापासूनच विश्वास आहे.
कोणावरती विश्वास आहे? पण दुसरं कोणी समजा निवडून आले तर हे कामं ते करतीलच ना, मग हे नाही करणार?
नाही ना सांगू शकत आम्ही, त्यासाठी आम्हाला साहेबच पाहिजेत.
मग तुमचा साहेबांवर विश्वास आहे म्हणायचं.
हो हो.
मग आता हे जे बदलाचं जे चर्चा वगैरे आपल्या भागात चालू आहे वगैरे, हे कशामुळे असावेत मग?
चर्चा तर होतातच हो, पुढे जाणंच महत्वाचं आहे. ज्यांनी काम केले तो तर येणारच आहे, चर्चा तर होणारच. अजूनही कोणी उभे राहू शकते ना.
तर त्याच्यामध्ये समजा उद्या सुरेश भोर असतील, सुरेखाताई निघोट असतील, ते सुद्धा इच्छुक आहे असं समजतं वगैरे.
जे हा, जे ते कामाच्या जोरावर राहणार. आता आमच्या तर साहेबांनी खूप कामं केली आहेत, आम्ही तर त्यांच्याच मागे राहणार.
कामं केल्यामुळे
हम्म. कोणालाही आपला फायदा, गावचा विकास व्हायला गरजेचंच आहे ना.
गावचा विकास झालाय तुमच्या ह्या?
बऱ्यापैकी झालाय.
तुम्ही अं, निकम साहेबांना ओळखताय? त्यांचं पण काम शेतकऱ्यांसाठी खूप चांगलं आहे.
नाही नाही नाही, आतापर्यंत तर कोणी आलं नाही आमच्या इथे. आम्ही अ, पूर्वीपासून साहेबांशीच आमचं, छोट्या छोट्या कार्यक्रमाला सुद्धा आमच्या इथे साहेब येऊन जातात, मॅडम येऊन जातात.
कधी आले ते लास्ट टाइम ते?
लास्ट टाइम आता हा मागच्या आठवड्यात येऊन गेले.
छोट्या प्रोग्रामला पण ते येतात असं म्हणताय तुम्ही,
हा, मॅडम येतात, मॅडमच्या सरांची मुलगी येते, म्हणजे ते सहभागी होतात, आमच्या एका कुटुंबासारखे आहेत ते आमच्यासोबत.
म्हणून तुम्ही असं म्हणताय बदल होणार नाही मग.
<laughs> शक्यता नाही आमच्या इथे तरी नाहीच आहे.